ಬರ್ರಿ ಸೌಕರ್ಯ ಬರ್ರಿ ಬರ್ರಿ ಬರ್ರಿ. ನಾ ಅಸಲು ಇಲ್ಲಿ ಎಲ್ಲ ನಮ್ದು ಒಕ್ಕಲಿಗರ್ದೇ ಅದ ಇಲ್ಲ. ಹಾಂ.
शेतकरी मित्रांनो, रामराम.
राम राम.
आज आपण उदगीर तालुक्यामधल्या रावणगाव या गावी आहेत. या ठिकाणी आपण प्रक्षेत्र भेटीवर आलेलो आहोत आणि वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाने विकसित केलेली तुरीमधली गोदावरी या जातीच्या प्रक्षेत्रावर आज आपण सर्वजण उपस्थित आहोत. मागील काही महिन्यापासून आणि संपूर्ण मराठवाड्यामध्ये सद्य परिस्थितीला गोदावरी ही जात अतिशय चांगल्या प्रकारे प्रतिसाद शेतकऱ्यांच्या शेतावर देत आहे. या गोदावरीच्या माध्यमातून मराठवाड्यामधल्या सर्व शेतकऱ्यामध्ये उल उल्हासाचं आणि आनंदाचं वातावरण आहे. आज आपण दावण रावणगाव गावामधील विश्वनाथराव डोणगापुरे यांच्या शेतावर आज आहेत.
डोणगापुरे डोणगापुरे.
त्यांच्याकडूनच या जातीचे अनुभव आणि इतक्या सुंदर रीतीने हा तुरीचा प्लॉट या ठिकाणी कसा आलेला आहे या संबंधीचे चार ते पाच मुद्दे आपण त्यांच्याकडून अनुभव घेऊया. राम राम.
राम राम.
तर ह्या जातीविषयी अगदी थोडक्यामध्ये सांगा की ह्याची पेरणी कशा पद्धतीने केलेली आहे आणि कधी केलेली आहे आणि त्यामध्ये आपण काय काय उपाययोजना केलेत यावर थोडक्यात सांगावं.
नमस्कार.
नमस्कार.
सर, ही आठ जूनला याचं टोकन मशीनच्या सहाय्याने टोकन केलं आहे, पण त्याच्या अगोदर जूनच्या चार तारखेला खत पेरून ठेवलेलं होतं.
हां, बर बर.
त्या तासामधून मग टोकन मशीननं पेरणी केलं.
तुम्ही खत टाकताना काही काळजी घेतलेली आहे असं वाटतंय, तर काय काळजी घेतली होती?
हो हो. माती परीक्षण केलं.
हां,
माती परीक्षण केल्यानंतर मग त्यांनी जे सूचना दिल्या, या जमिनीला सिंगल सुपर फॉस्फेट वापर म्हणून सांगितलं त्यांनी.
बर
त्यामुळं आम्ही फक्त सिंगल सुपर फॉस्फेट एकरी एक पोतं इतकंच घेतलं, दुसरं कोणतंच खत वापरलेलं नाही.
बर बर बर
आणि पेरणी केल्यानंतर एक महिन्यानंतर शेंडा खुडत असताना विरळणी पण केला सरस.
बर. या या ठिकाणी तुम्ही सोयाबीनच्या किती ओळी होत्या आणि तुरीची किती ओळ होती?
आता ही तूर उत्तर दक्षिण असं पेरलेलं आहे.
बर,
तुरीच्या प्रत्येक वेळेला पूर्वेकडची जी बाजू ब लाईन आहे ते रिकामं सोडलेलं होतं.
हां, बर. आणि त्याच्यानंतर
त्याच्यानंतर सहा वळ्या सोयाबीनच्या घेतल्या.
म्हणजे जवळपास सात ओळी सोयाबीनच्या आणि एक ओळ तुरीची अशा प्रकारे होती.
हां, तुरीची. हां,
आणि दोन तुरीच्या झाडामधलं अंतर किती ठेवलं होतं?
म्हणजे दोन वळ्यामध्ये दहा फूट आणि दोन धाटामध्ये सरासरी एक फूट असं सरासरी.
बर. या ठिकाणी मर रोगासाठी अ, म- मागच्या काही कालावधीमध्ये शेतकरी चिंताग्रस्त होते, त्या मर रोगासाठी काही बीज प्रक्रिया आपली होती का?
ट्रायकोडर्मा वापर हे ही जी जात आहे मररोग प्रतिबंध आहे म्हणून सांगितलं होतं मला, त्यामुळं मररोगावर विशेष काळजी घेतली नाही, मररोग झालेले नाही.
बर बर पण बिलकुल त्यामध्ये मर रोग आलेला नाही.
नाही नाही नाही.
बर. त्याच्यानंतर ह्याचं उत्पन्न वाढावं या संबंधीने आपण काय उपाययोजना केल्या, जसे काही शेंडा वगैरे काही केला होता?
पहिल्यांदा पस्तीस ते चाळीस दिवसामध्ये पहिल्यांदा शेंडा कोणी झालं, त्याच्यानंतर पंच्याहत्तर ऐंशी या वेळेमध्ये पुन्हा दुसऱ्यांदा शेंडा केले.
हां. बर बर. या शेंडा खोडणीमुळे फायदे?
फुटवा खूप फुटतोय आणि उंची देखील कमी व्हायचं झालं झालं उंची जी वाढत होती ना त्याऐवजी फुटव्यामध्ये जास्त फुटवे झाले, निर्माण झाले.
बर. हम्म. बर बर.
त्यामुळं व्यवस्थित
त्याचं उत्पन्न आलेलं आहे.
उत्पन्न येईल असं एक होतं, पण त्याचं झालंय परिणाम.
बर. अ, त्याच्यानंतर सांगा की अ, बऱ्याचदा येते नोव्हेंबर महिन्यामध्ये धुईद्वारे फुलगळ किंवा शेंगा भरण्यावर परिणाम होतो, दरम्यान आपण काही फवारणीचं नियोजन स- केलं होतं का?
हा, ज्यावेळेस कळ्या आणि फुल अवस्थेमध्ये सुरुवात झालं तेव्हापासनं प्रत्येक पंधरा दिवसाला एकदा मी फवारणी घेतली.
हां. हं. बर.
प्रत्येक फवारणीमध्ये फंगस म्हणजे बुरशीनाशक वापरलाय.
हां.
पहिल्यांदा लिंबोळी अर्क पहिली फवारणी, त्याच्यानंतर
हां. इमामेक्टिन बेन्झोएट, प्रोफेनोफॉस.
नाही प्रोफेनोफॉस, त्याच्यानंतर इमामॅक्टिन आणि शेवटी पावडर
बर. हां. ठीक आहे. पण त्यामध्ये बुरशीनाशक कुठले वापर केले?
साफ याचा बुरशा प्रत्येक वेळेला वापरला येतो, चारही वेळेला वापरला.
हं. बर बर. काही फूल वाढावं म्हणून तुम्ही आत्ता चर्चा केल्याप्रमाणे काही अ, फवारण्या घेतलेल्या आहेत?
हां, घेतला घेतला दोन वेळेस हे टाटाचं बहार याचा वापर केला.
बर. म्हणजे कळी अवस्थेला एकदा आणि फुल अवस्थेला.
कळी अवस्थे फुल अवस्थेमध्ये आल्यानंतर एकदा टाटा बहार वापरला.
बर बर.
आणि स्वस्तही आहे, जे काही औषधं वापरलं आहे स्वस्तामध्येच वापरलाय, महाग असं कोणता वापरायचा प्रयत्न केला नाही.
ओके. बर. हं. बर.
आणि तेही मला अभिमान आणखी सांगावं वाटतं, ज्या ज्या वेळेला मला काही समस्या होता म्हणजे किंवा याच्यात आणखी काही इम्प्रूव्ह व्हावं असं वाटायचं, गुट्टे सरांना फोन केलाय मी, समोर गुट्टे सर आहेत पण नाव घेत नाही, पण विद्यापीठामध्ये संपर्क करून मी याचा वापर केला, म्हणजे त्यांच्या गाईड गाईडलाईनवरच मी याचा वाप औषध वापरला.
ओके. हं. हां. हां. म्हणजे तुम्हाला विद्यापीठामध्ये आपण प बर. बर. या या पिकामध्ये विद्यापीठ असं सांगते की दोन पाणी देणं अत्यंत आवश्यक असतं, कळी अवस्थेला आणि शेंगा भरण्याच्या अवस्थेला. तर तुम्ही तुमचे अनुभव काय आहेत या बाबतीमध्ये?
यंदा मी पाणी दिलंच नाही आणि आमच्या या जमिनीला एक पाणी पुरे होतं, पण यंदा दसऱ्याच्या नंतर दिवाळीच्या वेळेला पाऊस पडला ऑक्टोबरच्या पंधरा वेळात, त्यामुळे पाण्याची गरज भासली नाही, त्यामुळं हा जमीन भारी आहे, काळी आहे,
बर. बर. ऑक्टोबरच्या पहिल्या पंधरवड्यात. ओके. जमीन भारी आहे, पंधरा ते वीस फूट जवळपास काळी आहे आणि एक पाणी नैसर्गिकरित्या या ठिकाणी उपलब्ध झालेलं आहे.
त्यामुळं यंदा पाण्याची काही गरज पडलीच नाही.
बर. आता सांगा, तुम्हाला एक एकरचा प्लॉट आहे, या एक एकरमध्ये किती उत्पन्न निघेल असं वाटतंय तुम्हाला? आता हार्वेस्ट जवळपास चालू होणार आहे दोन चार दिवसामध्ये तुम्ही
हा, दो उद्या परवा दोन दिवसात होणार आहे.
मध्ये आता एक्झॅक्ट सांगणार नाही, पण दहाच्या पुढे बारा क्विंटल, दहा ते बारा क्विंटल दरम्यान व्हायला पाहिजे असा एक अंदाज आहे.
च्या दरम्यान
तर बघा,
बरं, आणि सोयाबीनचं उत्पन्न तुम्ही या ठिकाणी किती काढलं होतं ते सांगा.
एक एकरी अकरा साडे अकरा क्विंटल सोयाबीन याच्यात
सोयाबीन कोणती जात होती?
सहाशे बारा,
म्हणजे वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाची एम ए एस सहाशे बारा ही जात होती.
हां सहाशे बारा हीच जात होती. आणि आणखी एक सांगतो सर, मला म्हणजे आवर्जून सांगावं वाटतं, ती ज कोणती बियाणं शेतकऱ्यांनी दुकानातून न आणता प्रत्येक एखाद्या शेतकऱ्याच्या शेतात जाऊन तिथं बघून आपण आणलेलं बरं.
आत जी हम्म हम्म
कारण मलाच एक एकर तिथं जे आहे ते भूस गोदावरीचं म्हणून मिळालं, पण बदल झाला आहे.
हम्म
ते मित्राकडे घेतलं, सिद्धराम बेनकुने यांच्याकडे बी घेतलं आणि त्यामुळं याच्यावर भरोसा आहे.
ठीक आहे. ओके
आपण सीलबंद बॅग घेतो, भरोसा करता येत नाही.
ओके.
त्यामुळं प्रत्यक्ष शेतकऱ्यांनी जिथं जे बी आहे पेरलं आहे ते बघून तिथं शेतकऱ्याकडे घेतलं तर बरं होईल असं माझा एक अनुभव आहे.
आपल्यासोबत रावणगाव गावातील अनेक शेतकरी आहेत. डोंगापुरे साहेबांचे बंधूच आहेत या ठिकाणी, भीमरावजी डोंगापुरे साहेब. मला भीमरावजी डोंगापुरे साहेबांना प्रश्न विचारायचा की पुढच्या वर्षी या गोदावरी जातीचं तुमच्या गावामध्ये किती एकर क्षेत्रावर पेरणी होईल किंवा तुम्ही तुमच्या स्वतःच्या शेतावर सुद्धा किती एकर पेरणी होईल?
मला वाटतंय या जातीचं हे वैशिष्ट्य आणि उतारा याचं बघून कमीत कमी माझ्या गावामध्ये पुढच्या वर्षी पन्नास टक्के क्षेत्र तरी गोदावरी जाती लागवड व्हावा हे एक अंदाज आहे. आणि मी स्वतः पुढच्या वर्षी पाच एकर गोदावरी जातीचं लागवड करणार आहे.
ओके. आता शेवटचा प्रश्न, जिल्ह्यामधल्या शेतकऱ्यांना आपण या तूर पिकासंबंधी काय सांगू इच्छित आहे?
आता या गोदावरीबद्दल सांगायचं तर मला वाटतं गोदावरी भारी जमिनीमध्येच घ्यावं. आपण माळरानाला गोदावरी घेतो म्हटलं, पाण्याची व्यवस्था असेल तर घ्या, अन्यथा जिथं काळी जमीन आहे पाण्याची व्यवस्था होऊ शकते असं असेल तर घ्यायचं आहे. आणि दुसरी गोष्ट, आपण सर्वपणे शेतकरी मी बोलत असतानाच घेतो, सुरुवातीला अतिशय दाट पेरणी करतात, महिना दोन महिना त्याच्यात बघू वाटत नाही. हे
थोडक्यामध्ये तुरी तूर पिकामध्ये विरळणी झाली पाहिजे, एक ते सव्वा फुटावर दीड फुटावर झाडं असले पाहिजेत.
विरळणी झालीच पाहिजे.
आणि बाय बाय
पुढच्या वर्षी मी दोन फूट करणार आहे सर, दीड ते दोन फूट असं माझं एक प्लॅनिंग आहे. दाट असेल तर फुटवा होणार नाही.
ओके. तुमचे दोन मेसेज आहेत. पहिला, शेतकऱ्यांसाठी तूर ही पातळ पेरा, दोन झाडामधला अंतर सव्वा दीड फूट ठेवा आणि गोदावरी सारख्या जातीचा अवलंब मोठ्या प्रमाणावर व्हावा.
हां
त्याचबरोबर मी अजून एक बाब ॲड करेल की विद्यापीठाने बायोमिक्स सारखं जैविक बुरशीनाशक फार चांगलं तयार केलेलं आहे. त्या जे बुरशीनाशकाची जर आपण ड्रेंचिंग घेतली तर या पिकामधला मर रोग आणि फायटोफ्रा या दोन्ही रोगावर आपण चांगल्या प्रकारे नियंत्रण मिळवू शकतो. या विनंतीसहित आपण या ठिकाणी थांबूया. धन्यवाद.
सर, आपण आलात.